नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ अमावस्या म्हणजे दर्शन अमावस्या. अमावस्या कुठल्याही महिन्यातील अमावस्या असू द्या, पण त्या अमावस्या तिथीला आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय करायला सांगितले जातात. कुटुंबाच्या बाहेरच्या सगळ्या नकारात्मक गोष्टीपासून संरक्षण व्हावं, कुटुंबातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंतच आरोग्य चांगलं राहावं, कुटुंबामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी, या सगळ्यासाठीच अमावस्येच्या दिवशी खास करून काही ज्योतिषशास्त्रीय उपाय केले जातात. कोणत्या आहेत ते उपाय काय, चला जाणून घेऊया. उपायांबद्दल बोलण्याआधी लक्षात घ्या अमावस्या तिथीचं महत्त्व. अमावस्येलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा अमावस्या तिथी का खास असते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहीतच आहे आणि मनाची हीच चंचलता आपली मनशांती घालवून बसते, आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर आपलं मनच असतं जे आपल्याला सुखी करतं आणि जे आपल्याला दुखी करतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजून सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि ओहोटी येते आणि मग आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर, आपल्या शरीरावर होत असणार, यात काही शंका नाही. म्हणून तर मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेलं बघितलं जातं. तर असं आहे अमावस्येचं महत्त्व. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या ही पितरांची तिथी मानलेली आहे. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पण विधी केले जातात, श्राद्ध विधी केले जातात. ते पितरांपर्यंत पोहोचतात आणि पितरांची कृपा आपल्यावर होते, पितरांना शांती मिळते. अमावस्या तिथीचा आणखीन एक विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावी लागेल, कारण दिवाळी म्हणून तर अमावस्येच्या दिवशी येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्या तिथी महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केलात किंवा स्तोत्र पठण केलं किंवा अमावस्येला आई जगदंबेला कुंकुम अर्चन केलं तर या सगळ्या गोष्टी, या सगळ्या उपासना लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी घेऊन येतात. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो, याचं महत्त्व तसंच आहे. आता वळूया त्या ज्योतिषशास्त्री उपायांकडे. अमावस्येच्या दिवशी काय करावं? तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराचा जो उंबरठा आहे तो गोमूत्रात हळद घालून त्या मिश्रणाने सारवून घ्यावा. असं केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्येला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडं थोडं टाकून मग घरातली फरशी पुसायला हवी. त्यामुळे घरामध्ये असलेली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र किंवा वाहनही पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं. घरात जाळी जळमट झाली असतील किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर ती तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की स्वच्छ करा. अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्या मनाचीही स्वच्छता होते आणि मनामध्ये प्रसन्नता येते आणि घरात माता लक्ष्मी येते. दिवाळीचंच उदाहरण मगाशीही मी दिलं, म्हणून तर दिवाळीत आपण किती स्वच्छता करतो. घर, ऑफिस, कधी न आवरलेल्या खोल्या, कधी न आवरलेले कप्पे सुद्धा दिवाळीमध्ये स्वच्छ केले जातात. कारण अमावस्येच्या आधी स्वच्छता करून मग लक्ष्मीपूजन केलं जातं. आता ज्याच्या घरामध्ये सतत आजारपण आहेत अशांसाठी एक उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावून आंघोळ करावी, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. आणखीन एक उपाय म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा उजव्या हाताची बोट त्या पंचगव्यामध्ये बुडवून म्हणावा आणि मग त्याच पंचगव्याने आंघोळ करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नदी तीरावर किंवा नदीमध्ये तीर्थक्षेत्री आंघोळ करणार असाल तर ते पंचगव्य तुम्ही संपूर्ण अंगालाही लावू शकता. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण मात्र लावू नये. या प्रकारे अमावस्येला पंचगव्य लावून स्नान केल्याने आरोग्याची प्राप्ती होते. अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करणं ही आरोग्यदायी ठरत. भगवान शिवशंकराची कृपा त्यामुळे होते. आपल्या घराच्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणून ती घरामध्ये आणि घराच्या बाहेर टाकल्यास वाईट शक्ती घरातून निघून जातात.
घरातल्या सर्व सदस्यांचं सगळ्या प्रकारच्या संकटापासून रक्षण होतं. हाही एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायला ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला जातो. मंडळी, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये म्हसोबा किंवा मुंजोबा माऊली असे जे देवता आहेत त्या देवतांना हार, नारळ, खडी साखर अर्पण करावी. अमावस्येच्या दिवशी दानधर्म नक्की करावा. तो पितरांसाठीही लाभदायक ठरतो आणि आपल्या कुटुंबासाठीही. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते दान करावं. वस्त्रदान, अन्नदान किंवा ज्या स्वरूपामध्ये तुम्ही दान देऊ शकतात त्या स्वरूपामध्ये दान करावं. अमावस्येच्या दिवशी केलेल्या दानामुळे पितृंना शांती मिळते. त्याचबरोबर आपल्याही कुटुंबामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या दूर होतात. असं म्हटलं जातं, तुमच्या घरात जर तुम्हाला शांतता मिळत नसेल, सुख शांतीच नाही असं वाटत असेल तर तुमच्या राहत्या घरामध्ये एक नारळ पूर्ण सोलून तो देवाजवळ ठेवावा. शेंडी देवाकडे करावी आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी त्या नारळावर एकानंतर एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि गायत्री मंत्राचाही जप करावा. दर पौर्णिमा किंवा अमावस्येला तो नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरातल्यांनी खावा. नारळ खराब निघाल्यास तो विसर्जित करावा. हा उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकतात. अमावस्येच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न घेऊ नये. अमावस्येच्या दिवशी कोणाकडेही काहीही खाऊ नये, तसेच बाहेरचं सुद्धा काहीही खाऊ नये. मंडळी, अमावस्येला ब्रह्मचर्य पालन करावं. मग ती अमावस्या कुठल्याही महिन्यातली असू द्या. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व वेगळं असतं. त्या अमावस्येला नावही असतं. अमावस्येला तुम्हाला या उपायापैकी जो उपाय करायला जमेल तो अवश्य करा. त्यामुळे घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन घरामध्ये सुख शांती येते असं ज्योतिषशास्त्र सांगत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी काहीही करायला जमलं नाही तरी अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता, तुमच्या कार्यालयाची स्वच्छता नक्की करा. त्यामुळे बघा, घर स्वच्छ झालं की तुमचं मन स्वच्छ होऊन कशी मनामध्ये प्रसन्नता येईल. ते पितृदोष असेल, पितृदोषातून मुक्तीसाठी या दिवशी गरीब लोकांना अन्नदान नक्की करावं. आर्थिक समस्या असतील तर त्यासुद्धा त्यांच्यामुळे दूर होतात.
लक्षात घ्या, पितृदोषामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. जसं तुम्ही शिकून सुद्धा तुम्हाला नोकरी न मिळणं, तुमच्यामध्ये क्षमता असूनही त्याचा वापर न होणं, घरामध्ये काम अडून जाणं, अशा प्रकारच्या जेव्हा अडचणी येतात तेव्हा घरात पितृदोष असण्याची शक्यता असते आणि हाच पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या एक उत्तम संधी असते. अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही खास उपाय केले तर त्याचा फायदा तुम्हाला होतो. त्यातलाच एक उपाय म्हणजे या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोषाचाही प्रभाव कमी होतो. या दिवशी एका लोखंडी भांड्यात मोहरीचं तेल घ्या आणि त्यात तुमचा चेहरा पहा. त्यानंतर हे तेल शनी मंदिरात दान करा. शनिवारपर्यंत सतत असं काही केल्याने शनी संबंधित समस्या बऱ्याच अंशी दूर होतात. हिवाळ्यात गरीब आणि गरजू लोकांना लोकरीचे कपडे दान केल्याने सुद्धा तुमची सगळ्या प्रकारच्या दोषातून सुटका होते. तसंच एक खास उपाय तुम्हाला जो मी मघापासून सांगतोय तो आहे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे. अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर पिंपळाची पूजा केल्याने विशेष फळ मिळतं. सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या मुळावर दूध अर्पण करा आणि पाणीही अर्पण करा. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आपल्या कल्याणासाठी प्रार्थना करा. पूजेनंतर 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घाला आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करा. यामुळे काय होतं तर आपला पितृदोषही नाहीसा होतो. त्याचबरोबर पितृदोष दूर झाल्यामुळे तुमच्या प्रगतीत जे अडथळे येत असतात ते दूर होतात. खरं तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तरी सुद्धा उत्तम. त्याचबरोबर गायीमध्ये सर्व देवदेवतांचा वास असतो. विशेषतः या दिवशी गायीला हिरवा चारा खाऊ घालावा. सात्विक अन्न खाऊ घातल्याने देवी देवतांची कृपा आपल्यावर राहते आणि जीवनातील संकट दूर होतात. धन्यवाद.